प्रतिष्ठा उठ की, चल तो मम्मी एकटीच पपई खायली. उठ.
ते पपई खायले.
नाही का, उगाच पप्पा काही बी म्हणते.
चल चल चल, बघा हो, एकटीच कापायली आपल्याला न सांगता.
बघा का ह्याने किती मोठी पपई आणली हो का. बघा किती मोठी कापली मी थोडी, आता खायची. प्रतिष्ठा काढ ग, ते काय लागले ते काढ ग.
काय लागलं बघ?
काय अहो बियाची पपई आहे. किती दिवस म्हणजे अगोदर आपण बियाची बघत होतो, खात होतो.
बघ.
पुन्हा मध्ये अशा पपया आल्या की एखाद दुसरं बी होतं, आणि महाग तर एक दोन पपयामध्ये तर एक पण बी नव्हतं. आणि ह्याच्यात का जुन्यासारखे बी आले तर बाकी आ
हा, बियाचे आहे की मग. हा, काप, लय गोड असेल बघ.
पिकले तर सगळे. हो का बा, किती छान पिवळा कलर आलाय.
हा, हा. प्रतिष्ठा बस तिथं खाली बस, ती मम्मी फोड करून देते.
बस की.
चल
हा ह्या कापायला चल, येऊ की बस चल.
चल बस तो मम्मी कसं फोड करायला लक्ष दे. बस खाली चल.
चल येऊ बघ की, तुला पण कापायला ते पुन्हा मोठ्या पण माझ्या एवढं झालं की शिकायचंय. बघ बरं हे बघ. ए प्रतिष्ठा, आज शाळेत काय काय झालं? काय काय झालं आज? नवं काय झालं, नवं काय शिकवलं?
सांग बरं शाळेत काय काय झालं तर मम्मी कापते पपई.
हा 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 अहो, किथून बस, किथून म्हणजे इथं जर थेंब सांडले तर मला पुसून घेता येते, तर सतरंजीवरचं कुठून पुसून येते तर.
ABCDच्या
हा इथं बस. हा गुड. हा काय काय झालं शाळेत?
ABCDच्या पिलिंग
हम्म
तेवढ्या.
तेवढ्याच झाल्या. बर बरोबर. टेस्ट आहे का? टेस्ट म्हणजे गोड असणं महत्वाचं असतं.
बघू बरं इकडे, छान लागायला का? कसं लागायले? कसं काय मग
गोड.
गोल.
गोड लागायले? मम्मीला कसं लागायले?
मला पण गोड लागायले बाबा. तर पपई गोडच असते म्हणजे एखाद दुसरं निघते खरं म्हणा, पण ही नाही निघाली, ही लय गोड निघाली.
गोड असते असं आहे का?
<laughs> चला, प्रतिष्ठा तर तिचं पण, तिचे पण पोट
इकडे निघाली.
बघू प्रतिष्ठाला कशी वाटायली बघू, छान वाटायली का?
गोड आहे म्हणा.
आवडते का?
पपईनं काय काय होतं शरीरात, म्हणजे चांगलं सकारात्मक काय काय होतंय?
चांगले असते खायला.
म्हणजे आता फळ आहे म्हणजे चांगलंच असणार आहे, पण काय होतंय नेमकं म्हणजे बघावं लागणार आहे का नाही ते बघावं लागणार आता.
हा बघ बरं काय काय होते काय.
हे सध्या तर आता काय
असं माणसं तर म्हणतात की पपईनं आजार बाहेर काढते म्हणून.
जुने आजार वर येतात काय माहित नाही, पण त्वचेसाठी चांगली असते म्हणे.
ह असं म्हणतात बरं.
तर सौंदर्यशास्त्रात सुद्धा याचा वापर करायला तर अलीकडं ह्याच्या पानाचा, ते मला पपईचा माहित नाही पण पानाचा करतात बघा.
हा हा असं आहे का?
प्रतिष्ठा छान लागायली का?
मग खावा मग.
धनराज आला होता शाळेत आज? आ तुझ्या मॅम आलत्या का? आ
हो.
खा की थोडं, खा की.
प्रतिष्ठा लय आवडली का किंवा लय मन लावून खायली तो खाली टाकायली बघ तो.
हा प्रतिष्ठा काय खाली का टाकलंस बाय? झालं खायचं?
हा.
माणसं खाली टाकायचं का ग? आ नाही, खाली नसते टाकायचं. आधी घर चांगलं, पुन्हा परिसर चांगला, तर देश स्वच्छ होईल की ग. खाली नाही टाकायचं. हा नाही टाकायचं.
द्या जा तिला एक फोड दे, एक फोड द्या.
बर. हा ही देते आता फूड, बघू आता एवढी कशी खाते तिने ते.
तसं असतं का तेवढी असते.
नाही खायची.
बारीक कापून दे ना.
पाठी भरलंय.
प्रतिष्ठा हे खा बरं, खा बरं.
मम्मी मिठी दिला द्यायचं.
अगं मिठी दिदी तर तिकडे तेरला गेली की तिच्या मम्मीकडे. रडाय काय झालंय? तेरला गेली ग, तेरला गेली तर आता कसं ग तिनं आता 2-3 दिवसाने येणार आहे की ग. ते माऊ मतदानाला आली मग म्हणून तिकडे गेली तिनं. अहो प्रतिष्ठा रडायली बघा किती का प्रतिष्ठा बघा प्रतिष्ठा का ग बाई, नको की रडू.
जा तू बघून ये बरं घरी, पण बघून ये आले का ते.
पळ बर, जा पळ पळ.
जा लवकर या,
बाय.
बास.
चप्पल घालून जावा. घाला लवकर चप्पल. हा घाला. आली काय प्रतिष्ठा बघ, आवाज यायला तिचा.
थांबा बघू आता रडायली का हसायलेली आहे.
आली तो का आली?
पप्पा मम्मी
हो
मी तिथे आलोच ना आली ते.
नाही आली बाय, कालच गेली, आज लगे कसं येईल बरं?
नाही आली,
येईल का सांग बरं? तुला आम्ही सांगितलं तर कळत नाही. कळतंय का तुला? तुला म्हणलं तर ना जाताना तिनं नाही इथं म्हणला तो का नाही? मग चल इकडे चल, चल ते खा आता, खा.
खा आता थोडी खा की.
नाचू नको तसं, तसं पडत असतंय, पायाला लागत असतंय. तो लोळायली आता तर. हा लागलं नाही मग लागत असतंय.
लागलं नाही. नाही.
हा चल, तुला आवडते ना खा मग, चल.
चला
पोटी भरलंय.
नसतं एक खायची न पुन्हा बास करायची.
नाही.
हं, खा एक.
खा ना एक फळ.
तर मम्मीनं दोन खाल्ल्या, तू एक तरी खा की अजून.
नको मला राहू द्या. हा माझ्याच माझा की
हा जा जा लवकर उठ.
पोट भरला.
आता मम्मी पार करून टाकेल पुन्हा.
नको म्हणाली तर राहू द्या ना, उलटे करेल की आता.
हा चल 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 की बाय.
पोट भरलंय.
कसं भरलं सांग बरं? हा हा आता मला तर आनंद आहे की एक. हा
पप्पाला पण तीच आहे नियम, इथं खावा म्हणा सतरंजीवर सांगते.
पप्पा इथं खावा.
कुठं आहे बरं?
इथं
काप पण तरी दे की
कापली की
मम्मीला, काप म्हणा.
सीधा कापलेली.
बर
धरा.
हा, पकड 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 पकड. हा, एक घास, एक घास, एक घास खावा. हा, एक घास. आ. हं. बघा, मम्मी गपचूप खायली बघा, हो का? हो का?